केलेलं आहे. कॉलेज लेवलला, महाविद्यालय लेवलला आपण चालूच होता आतापर्यंत. आता मोठ्या लेवलला म्हणजे पूर्ण नांदेडवासियांसाठी सगळ्यांना माहिती व्हावं आणि हा आपला प्रोग्राम नांदेडवासियांसाठी, बाहेरच्या सगळ्या लोकांसाठी आहे, तर जास्तीत जास्त लोकांनी ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे.
अभिनव भारत शिक्षण संस्था आणि नेताजी सुभाषचंद्र बोस महाविद्यालयातर्फे या वर्षीपासून सावरकर प्रतिष्ठानची स्थापना करून संस्थेअंतर्गत आणि या जन्मोत्सव साजरा सावरकरांचा साजरा करण्याचा हे आमचा कार्यक्रम ठरलेला आहे. त्या कार्यक्रमाचा 2 दिवसाचा कार्यक्रम आहे, 28 आणि 29. 28 तारखेला आमच्या महाविद्यालयामध्ये सावरकरांच्या वाङ्मयावर अभिवादन स्पर्धा आणि सायंकाळी 5 वाजता सावरकरांच्या गीतावर संगीतमय कार्यक्रम ठेवला आहे. दुसऱ्या दिवशी 29 तारखेला कुसुम सभागृहामध्ये सायंकाळी 6 वाजता सावरकराच्या नावे पुरस्कार देण्यात येण्याचं ठरलेलं आहे. त्यानिमित्त या वर्षीचा पुरस्कार नांदेडमधले थोर सावरकरवादी विचारवंत शेषरावजी मोरे यांना देण्यात येणार आहे. आणि त्यानिमित्तच नेताजी सुभाषचंद्र बोस गौरव पुरस्कार हे 4 जणांना, दिलीप ठाकूर, तुमचं डॉक्टर मालपाणी, डॉक्टर करंबेळकर आणि मल्हार लाटकर यांना देण्यात येणार आहे. तरी हा कार्यक्रम कुसुम सभागृहामध्ये होणार आहे. तर यानिमित्त या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून आमचे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद संघटन मंत्री देवदत्त जोशी राहणार आहेत. मान्यवर सुद्धा ते प्रताप पाटील चिखलीकर, कोहळीकर, आमदार कोहळीकर, माजी आमदार अमरभाऊ राजूरकर आणि तुमचे आमदार केराम हे उपस्थित राहणार आहेत. आणि या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने जनता प्रतिसाद देईल नक्की याची आम्हाला अपेक्षा आहे.
तर या
व्याख्यान योगेश सोमन राहिलेला.
बरोबर.
तर या स्वरूपाचं रूपरेषा कसं आहे?
कार्यक्रमाची.
कार्यक्रम नाही नाही पुरस्कार जे जाहीर झालेले आहेत त्याची रूपरेषा कशा प्रकारे?
कशाची? सावरकर प्रतिष्ठानचा जो पुरस्कार आहे, जो आम्ही सावरकरांच्या नावानं सावरकर देणार आहोत, तो 21,000 मानचिन्ह, मानपत्र आणि शाल श्रीफळ देणार.
ओके.